युद्ध कुठं सुरू झालं तरी त्याचे लोण आपल्या घरापर्यंत पोहोचतात. इस्रायलनं इराणवर हल्ला केला, इराणनं उत्तर दिलं आणि आता आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे दर अक्षरशः भडकलेत. त्यामुळे भारतात पेट्रोल डिझेल महाग होणार का? पाकिस्तानमध्ये दर वाढलेत, पण भारतात काय चित्र आहे हाच प्रश्न सगळ्यांच्या डोक्यात फिरतोय. अजून काही दिवसात पेट्रोल 150 रुपयापर्यंत जाईल असं काही लोकांना वाटतंय आणि ते व्हायचं कारण काय भारतात पण नाही. इस्रायल आणि इराणमध्ये टराटर सुरू आहे, पण भारत काय करतोय? पेट्रोल महागणार का की काही मोठी तयारी आधीच झाली आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून सविस्तरपणे जाणून घेऊयात. हे जे इस्रायल आणि इराण यांच्यात युद्ध जे काही सुरू आहे, हे युद्ध नुसतं दोन देशांमधलं युद्ध नाहीये, ही शक्ती आणि शेतीच्या अधिकाराची लढाई आहे. 13 जून 2025 सकाळच्या वेळी इस्रायलनं एकदम अचानक हल्ला केला. कुठं तरी इराणच्या परमाणू संशोधन केंद्रांवर, लष्करी तळांवर आणि रहिवासी भागांवर क्षेपणास्त्र डागली गेली. ऐकायला कसं वाटतंय? रहिवासी भागांवर थेट बॉम्ब. हे युद्ध फक्त सैनिकांचं नाही, ही जनतेवर थेट कारवाई आहे. या हल्ल्यात इराणचे काही मोठे लष्करी अधिकारी ठार झाले. त्यांचा एक असा कमांडर होता की त्याचं नाव जरी ऐकलं तरी सौदी अरब, अमेरिका सगळे सावध व्हायचे. तो मेला. आपल्याला काय करायचं या दोन देशांनी एकमेकांना मारलं तर? मोठा प्रश्न आहे, पण उत्तर अजून मोठा आहे. इराण हा भारतासाठी कच्च्या तेलाचा मोठा पुरवठादार आहे. त्याचबरोबर इस्रायल हा भारताचा टेक्नॉलॉजी पार्टनर आहे. भारतात 2024-25 मध्ये इराणकडून 441.9 मिलियन डॉलर्सची आयात झाली. इस्रायलकडून 1.61 बिलियन डॉलर्सची आयात झाली. हा व्यापार थांबला तर भारताच्या एनर्जी सेक्टरला मोठा फटका बसू शकतो. युद्ध वाढलं की बाजारात घबराट होते. कच्चं तेल महाग म्हणजे जगाचं रक्त आणि त्याच्या किमती आता वाढू लागल्या. कच्चं तेल म्हणजे जगाचं रक्त आणि त्याच्या किमती आता वाढू लागल्यात. क्रूड ऑइलचे दर बऱ्याच वर्षांनी 90 डॉलरच्या आसपास गेलेत. जगभरात तेल महाग होणार हे नक्की. आता प्रश्न होतो, भारतात पेट्रोल महागणार का? केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांनी सगळ्या कंपन्यांना बोलावून एक गोष्ट सांगितली, आपल्या देशात पुरवठा सुरळीत राहील, पेट्रोल डिझेल महागणार नाही. पण गंमत काय माहिती आहे का, ही गोष्ट कोणी बोलली नाही तर लोक म्हणतात सरकार झोपलंय, आणि जर सरकार बोललं की आपण तयार आहोत, आपण म्हणतो राजकारण सुरू केलं. पण खरं सांगू, भारत आज अशा पातळीवर पोचलाय की एकटं Israel-Iran युद्ध सुद्धा आपल्याला गडबडू शकत नाही. हा किस्सा फारसा कुठं येत नाही. आपल्या देशानं अलीकडं पाकिस्तानच्या एका लष्करी भागावर ऑपरेशन सिंदूर केलं होतं. तिथल्या दहशतवाद्यांच्या अड्ड्यावर भारतीय वायुसेनेनं स्ट्राईक केला आणि हा विषय जगात चर्चेला आला. हे का सांगतोय? कारण भारत आता फक्त संरक्षणात नाही तर ऊर्जा सुरक्षिततेच्या बाबतीतही ॲक्टिव्ह झालाय.
हरदीप सिंह पुरी म्हणाले, अंदमान समुद्रात एवढा तेलसाठा आहे, भारताची 20 ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था बनू शकते. भाऊ, 20 ट्रिलियन म्हणजे काय माहिती आहे का? आपण आज 3.7 ट्रिलियनवर आहोत, म्हणजे 5 पट. ही सगळी तयारी चालू आहे. या इस्रायल इराण संघर्षाचा पाकिस्तानलाही मोठा फटका बसत असल्याचं दिसून आलंय. आधीच आर्थिक अडचणीत सापडलेल्या पाकिस्तान सरकारनं अचानक पेट्रोल आणि डिझेलच्या किमती वाढवल्यात. पाकिस्तानच्या अर्थ विभागानं जारी केलेल्या अधिसूचनेनुसार हाय स्पीड डिझेलच्या किमतीत प्रति लिटर 7.95 पाकिस्तानी रुपये आणि पेट्रोलच्या किमतीत प्रति लिटर 4.80 पाकिस्तानी रुपयांची वाढ करण्यात आली. 16 जून 2025 पासून हे नवे दर लागू झालेत. कच्च्या तेलाचा तुटवडा जाणवू लागल्यानं बलुचिस्तानमध्ये पेट्रोल डिझेलची टंचाई निर्माण झाली आहे. बलुचिस्तानमधील अनेक पेट्रोल पंप रविवारपासून बंद झालेत. बलुचिस्तानमधील उपायुक्तांनी जारी केलेल्या अधिसूचनेनुसार देशातील काही भागातील पेट्रोल पंप अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आलेत. सुरक्षेच्या कारणास्तव पंजगुर आणि ग्वादर जिल्ह्यांमधील इराणशी असलेली सीमा सील करण्यात आली असल्याचंही या अधिसूचनेत म्हटलंय. बलुचिस्तानात तर पंप बंद, सीमा बंद, लष्कर बाहेर. आपण इथं आरामात आपल्या स्कूटरमध्ये फुल टाकतोय. मोदी सरकारचा दावा नेमका काय? तर देशात इंधनाचा तुटवडा होणार नाही आणि तो फक्त दावा नाही, ते त्यांचं 10 वर्षापासून चाललेलं प्लॅनिंग आहे. विविध देशांकडून तेल घेणं, घरगुती उत्पादन वाढवणं, गॅसवरती जोर आणि अंदमानमधील संशोधन. तर भाऊ, पेट्रोल महागणार का? तर सध्या नाही. युद्धाचा परिणाम होईल का? होऊ शकतो, पण भारत तयार आहे. सरकार झोपलंय का? नाही. कदाचित काही लोकांना ते झोपलेले दिसतात, पण ते या बाबतीत का होईना पण नक्की जागे आहेत. आपण देशासाठी सजग असावं, घाबरून नाही. सरकारवर प्रश्न विचारावेत, पण अफवा नाही. थोडक्यात काय, तर इस्रायल इराण संघर्षामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती वाढल्या असल्या तरी केंद्रीय पेट्रोलियम मंत्र्यांनी भारताला इंधनाच्या टंचाईचा किंवा किमती वाढण्याचा कोणताही धोका नसल्याचं स्पष्ट केलंय. भारतानं आपल्या ऊर्जा सुरक्षेसाठी योग्य नियोजन केलं असून भविष्यातील गरजा पूर्ण करण्यासाठी खनिज इंधन शोध मोहिमांवरही भर दिला जात आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Varta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.